आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कधी निवडणूक न लढवलेले संजय राऊत हे पंतप्रधानांवर भाष्य करू शकत नाहीत. संजय राऊत म्हणतात, मोदी दोनशे जागेवर जर नाही लटकले तर बघा, अशी भाषा वापरतात. मी सांगतो, चार जूनला जेव्हा निकाल लागेल तेव्हा जशी वटवाघुळं उलटी लटकतात तसे शिवसेनावाले आंबोलीच्या जंगलात लटकलेले दिसतील, अशी टीका नारायण राणे यांनी शिरोडा येथील आयोजित महायुतीच्या मेळाव्यात संजय राऊत यांच्यावर केली आहे. पाहूया.
का कधी निवडणूक न लढवलेला संजय राऊत बोलतो बिनपगारी सामन्यामध्ये काम करतो बिन, आणि याला पंतप्रधान बद्दल निवडणुकीत निवडून येण्याबद्दल हा भाष्य करू शकतो? तुझा काय अभ्यास आहे? वाराणसीला गेलायस, जिथे पंतप्रधान उभे आहेत ते युपीमध्ये, काही तोंडाला येईल ते बोलायचं, म्हणजे यांना गॅरंटी नाही. मोदी विकास कामं जनतेला जे दिली आणि देणार त्याची गॅरंटी स्वतः सांगतात. मी तोंडाने सांगितलं की ऐंशी कोटी गरिबांना मोफत धान्य दिलं की नाही आतापर्यंत, आणि पुढील पाच वर्षात देणार ही गॅरंटी. घरात आजारी माणूस पडला, त्या आजारी माणसाला औषध पाण्यासाठी पाच लाखापर्यंत मदत आयुष्यमान भारत योजनेखाली बोलले, योजना चालू आहे की नाही गॅरंटी? कोणी मागितलं नाही, पैसे मागितले दिले नाही, असं कुठे झालं? कलेक्टर ऑफिस गरिबांना घर, मोदी साहेब बोलले मी गरिबांना पीएम आवास योजनेतून घर देणार. साडेतीन कोटी घरं आतापर्यंत दिली, साडेतीन कोटी, ही गॅरंटी. या देशात अनेक गावात अनेक ठिकाणी महिलांसाठी शौचालय घरात नव्हते, बाहेरही नाही. किती दिले मोदी साहेबांनी शौचालय? अकरा कोटी बहात्तर लाख शौचालय बांधून दिले. अकरा कोटी. घराघरात नळ आणि पाणी किती लोकांना? जवळपास बारा कोटी लोकांच्या घरात नळाने पाणी दिले. शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार अकाउंटवर मोदींनी टाकले रे, तुझ्या उद्धव ठाकरेंनी नाही टाकले ना शिवसेनेने टाकले. दिसतो संजय राऊत, पण पाहणार पण नाही चेहऱ्याकडे, असा चेहरा, सुंदर चेहरा. बघा मोदींचा चेहरा एवढा भयंकर आहे की आता लोक घाबरायला लागले.
अरे उलट लोक बोलतात दर्शन होते, दिवस चांगला जाईल. कुठून आणतो हा? आता हे छापतील, नारायण राणे बोलले म्हणे हे छापणार. पण मी सांगतो, हा माहिती भवितव्य गंभीर आहे. या शिवसेनेचे खासदार किती हो? आता पाच, पाच खासदार. शरद पवार तीन, पाच तीन आठ, राहुल गांधी पन्नास, आठ आणि पन्नास अठ्ठावन्न. शिव बीजेपीचे किती? तीनशे तीन. आम्ही तीनशे तीन. आणि हे आत्ता आहे अठ्ठावन्न. सगळे मिळून गोळा एक ना बरोबर बाराबर चिंध्या एकत्र केले अठ्ठावन्न. तुलना आहे जाहीरनामा दिला आहे माझ्याकडे कॉपी आहे बघा. कोण पाहत नाही तरी हात वर करत फिरतात वन वन. हम एक लाख रुपये हर घर में देंगे. कुठून देणार बाबा? तुझ्या बँकेतून काढून? तू सत्यावर येतच नाही, कधीच येणार नाही. तो राहुल गांधी काय वेड्या माणसासारखा गावभर फिरतो. काय माहिती आहे पंतप्रधान पद काय असतं, भारताच्या लोकांच्या <clears throat> गरजा काय, भारतात लोकांचं जीवनमान काय, काय आवश्यक आहे त्यांना, याचा आहे अभ्यास त्याला ना त्याला ना उद्धव. चौऱ्याऐंशी वर्षाचे आमचे शरद पवार तीन खासदार घेऊन आमच्या मोदी साहेबांवर बोलतात. साहेब नको बोलू, आम्ही मान राखतो, चौऱ्याऐंशी वर्षाचा मान राखतो. मोदी दोनशे जागावर जर न्याय लटकले तर बघा तुम्ही काय भाषा आहे हो, रोड साईड भाषा नाही लटकले. मी सांगतो चार तारीख जूनला रिझल्ट येईल तर वटवाघूळ आमच्याकडे उलटं लटकतं ना, तसे शिवसेनेवर लटकलेले आमच्या आंबोलीच्या जंगलात दिसतील बघा. त्यांना काय मिळत नाही ना, पाच मिळत ना तीन मिळत ना पन्नास, काय लटकणार म्हणतो. अरे मराठी शुद्ध बोल, संपादक आहे होतो संपादक, आणि कोणती भाषा बोलतो. अजून एक वाक्य बघा, ऑलिम्पिकमध्ये खोटं बोलण्याची स्पर्धा ठेवली तर, एक तर ऑलिम्पिकमध्ये खोटं बोलण्याची स्पर्धा ठेवणार नाही का त्याच्यात रावतासारखे कोण वेडे नाहीत ऑलिम्पिक आयोजित करणारे नाही, तर नरेंद्र मोदी यांना गोल्ड मिळेल. मेडल म्हटलं नाही, गोल्ड म्हटलं.
अरे खोटं बोला, आमच्या मो-, मोदी साहेबांना गरजच काय? आतापर्यंत नाही बोलले, एवढे वर्ष बीजेपीचे नेते होते, नाही बोलले. एक निस्वार्थी कर्तृत्ववान माणूस आहे, त्यागी, त्यागी माणूस आहे, व्यक्तिमत्व आहे. वैयक्तिक स्वार्थ नाही ना कुटुंबाचा ना आपला देश आणि देशाची एकशे चाळीस कोटी जनता, त्यांच्यासाठी मोदी साहेब दिवस रात्र काम करतात. सोळा अठरा तास काम करतात. आम्ही पाहतो त्यांच्या मन-, आमच्या त्यांच्या मंत्रिमंडळात मी कॅबिनेट मंत्री आहे. जगातल्या कुठल्या देशाची माहिती नाही, कोणत्या देशाचा बजेट माहीत, बजेट माहीत नाही, कोणत्या देशात काय तयार होतं ते मोदींना माहीत नाही. एक इंटेलिजंट व्यक्तिमत्व भारताला पंतप्रधान म्हणून मिळाले. बांधव आणि भगिनींनो, परत असं कोण मिळेल नाही सांगू शकत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.